गणपती बाप्पा मोरया. आम आम्ही मी आणि माझ्या दोन्ही मुलांनी मिळून ही गणपतीची मूर्ती म्हणजे साकारलेली आहे, गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. आणि ही मूर्ती म्हणजे बनविण्याचं भाग्य इको फ्रेंडली, तेही शेतातील ओरिजिनल मातीपासून ही गणपती बनवलेली आहे. आणि ह्या मातीपासून गणपती बनवण्याचं भाग्य हे मला म्हणजे दरवर्षीच भेटतं, कारण की मुलांच्या स्कूलमध्ये ह्या ॲक्टिव्हिटी दरवर्षी घेत असतात आणि त्यांचं म्हणणं असतं की मातीची म्हणजे इको फ्रेंडलीच गणपती बनवून घेऊन यायची, म्हणून हे भाग्य मला दरवर्षी लाभत आहे आणि याचा मला खूप आनंद होतो. आम्ही इथं आता ही म्हणजे शेतातील माती आहे आणि ही इकडची माती इतकी चिकट असते ना की म्हणजे गणपतीची मूर्ती बनविण्यासाठी खूप खूप छान असते. भिजत घालायची वगैरे काही गरज नाही आणि पावसात असंही ओरिजिनल माती चिकट झालेलीच आहे, त्यामुळे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं ही छोटी का होईना पण एकदम छान अशी मूर्ती बनविण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्यासोबत हे माझे छोटा छोटा मुलगा आणि मोठा मुलगाही होता. आणि माझ्या छोट्या मुलाला तर लहानपणापासूनच मातीमध्ये खेळायची खूप आवड आहे आणि तो नेहमीच गणपती बाप्पाची मूर्ती बनवत असतो, म्हणून तो एकदम परफेक्ट झालेला आहे. आणि त्याला पाहूनच खरं तर मीही गणपती बनवायचं शिकले, कारण त्याला एकदम परफेक्ट अशी मूर्ती लागते. एकदम परफेक्ट काही मी बनवू शकत नाही, पण जसं जमेल तसं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. इकडं पाहू शकता आता मी दोन छोटे गोल राऊंड शेपमध्ये पाटा बनविला बनव बनवलेला आहे आणि एकदम छान म्हणजे थोडीशी पाणी चिकट माती आहे आणि थोडं थोडं पाणी लावून आपण व्यवस्थित बनवलं ना की त्याला भेगा वगैरे पडणार नाहीत. इकडं आता मी गणपती बाप्पाचे दोन्ही चरण म्हणजे पाय बनवत आहे आणि तेही व्यवस्थित वे म्हणजे प्लेन करून घ्यायचं, म्हणजे परत चिरा पडणार नाहीत. इकडे गणपती बाप्पाचं पोट आहे, जे की आपले सर्व दुःख त्याच्यामध्ये सामावून घेतो गणपती बाप्पा. आणि त्यालाही व्यवस्थित म्हणजे कुठलंही आपण पार्ट बनवलं ना की त्याला व्यवस्थित असं पाण्याने एक फिनिशिंग करायची, म्हणजे भेगा पडत नाहीत. म्हणून असं छान मी गणपती बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोही व्हिडिओ पाहत पाहतच बनवत होते. आणि इकडं आता अगोदर व्यवस्थित पोट व्यवस्थित तिथं हे करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांचे दोन्ही पाय तेही एकदम छान सुंदर असे बनवायचे आहेत. प्रयत्न तर केलेला आहे, पण आता हे तुम्ही सांगू शकता की कसं झालं आहे शेवटी पाहून. इकडं माझ्या मुलालाही खूप आवड आहे, त्याच्यामुळे तो माझी सगळ्यात जास्त मदत करत होता. इकडे त्याने छोटे छोटे मोदकही बनवून ठेवलेले आहेत आणि हे असे दुसरा पण आता आपण हे बनवून घेऊया. आणि तो रडत होता की माझी मला बनवायची आहे, पूर्णच गणपती मलाच करायची आहे, असं त्याचं चालू होतं. इकडे मग आता पुढचं काम मोठा मुलगा करत आहे.
पाहू शकता एकदम बारीक बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मम्मी मम्मी
असं मग त्यानंतर थोडंसं शेप द्यायचं गणपती बाप्पाच्या वरच्या म्हणजे पूर्ण बॉडीला. आणि छोटे छोटे आता आपण त्यांचे हात बनवणार आहोत, म्हणजे तळहात आणि बोटं. थोडीशी माती घेऊन त्याला आपल्या तळहाताचा आकार देण्याचा प्रयत्न कर करत आहे. इकडं तो आशीर्वाद देणारा जो हात असतो ना तोच. अशाच बारीक सारीक गोष्टीमधून तर मुले शिकत असतात आणि त्यांच्यावरती आपले म्हणजे आपल्या रूढी परंपरांचे संस्कारही खूप छान पडतात आणि त्यातून त्यांना म्हणजे थोडंसं ते स्क्रीन टाईमपासून पण दूर होतात आणि त्यां आपल्यालाही त्यांच्यासोबत वेळ घालवता येतो आणि त्यांनाही ते खूप छान वाटतं. म्हणून ह्या ॲक्टिव्हिटी मला द खूप आवडतात आणि ॲक्टिव्हिटीज म्हणूनच नाही तर म्हणजे आपले संस्कारही आपण मुलांवरती संस्कारही त्यांच्यावर छान पडतात.
ह्याच्यातून आप म्हणजे
इकडे बारीक सारीक गोष्टींच्या लक्षात घेऊन सर्व करत आहे आणि काही चुकलं असेल तर माफ करा, पण शंभर टक्के व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं. आणि मस्त आता छान गणपती बाप्पाचं सुंदर असं आपण मुख बनवून घेऊया इकडं. आणि तेही आता आपल्याला म्हणजे तसंही गणरायांचं म्हणजे मूर्ती बनवणं वगैरे हे काही साधंसुद्धा काम नाही. त्यांची मूर्ती हे व्यवस्थित कलाकारच बनवू शकतात, जे की त्यांना गणपती बाप्पाचाच आशीर्वाद असतो. आणि हे इथं आम्ही म्हणजे एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्यासारखी मूर्ती बनवणं म्हणजे आपल्याला तरी शक्य नाही, पण तरीही सुंदर असं इकडं थोडंसं मुख म्हणजे अजून त्याचं काम बाकी आहे.
लगे का काका
असं छान त्यांचे सोंड परत कान बनवून घेतलेले आहेत. छोटे छोटे गोळे घ्यायचं आणि त्याला कानाचा आकारही मूर्तीला आपण ते गोळे लावूनच द्यायचा आहे, तेव्हा ते व्यवस्थित होतं. आणि असं छान परत थोडं थोडंसं पाणी लावून त्या मूर्तीला एकदम प्लेन बनवून घ्यायचं, म्हणजे त्या मूर्तीला तडा जाणार नाहीत. परत छोटे छोटे आपण जसं शेवाया करतो त्या प पद्धतीने मातीचे असे लांब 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 हे बनवायचे आहेत आपल्याला आणि ते त्यालाच ते आपल्याला मुकुट बनवायचं आहे.
आता गणरायाचा
त्याचंच फेटा तर तयार झालेला आहे. इकडं त्याला त्यांच्या म्हणजे फेट्याला छान असा तुरा बनवायचा आहे. मोर पिसासारखा हा तुरा बनवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती एक आपण थोडंसं गोळा घ्यायचा आणि त्याला असा आकार देऊन त्याच्यावरती हवी ती डिझाईन काढण्याचा प्रयत्न इथं माझ्या मुलांनी केलेला आहे. त्याला जी येईल त्या पद्धतीनं मी काढ असं बोललं त्याला आणि खूप छान असं इकडं तयार झालेलं आहे.
अरे बाप्पा कान पाणी
आणि जे आपलं आता आपल्याला खालच्या पाठाला पण थोडंसं डिझाईन पेनाचं जे टोपण असतं ना त्याच्या मागच्या टोकानी हे असं आपल्याला त्याच्यावरती डिझाईन करून घ्यायची आहे.
त्याच्यात मोसक कुठे आहे? गाई गाई सॉंग.
हवी ती डिझाईन करा जे तुम्हाला.
गणपतीचे डेकोरेशन छान होतो.
हो, आणि हा माझा छोटू इकडं व्हॉइस ओव्हर करतानाही माझ्या सोबत असतोच असतो.
आपल्या मला बोलू दे.
इकडे माझा छोटा मुलगा काहीतरी तुमच्याशी बोलणार आहे, ते नक्की ऐका.
मला गणपतीच्या मूर्ती बनवायला लई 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 छान मज्जा आलं.
मज्जा आली.
आणि मला गणपतीच्या मूर्ती बनव
त्यानंतर माझ्याकडे हे डेकोरेशनचं सामान अगोदरच होतं, म्हणजे मुलांच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीसाठी लागतच असतं, तेव्हा हे मी सर्व म्हणजे थोडंफार जे लेस असते ना ती लेस इकडे सजवलेली आहे. याने अजून छान गणपती बाप्पा आमचे दिसत आहेत.
गणपतीचे दिवस.
आणि मोदकालाही मोदकाचा म्हणजे कलर देण्यासाठी इकडं मी कलर दिलेला आहे, थोडंसं गोल्डन कलर दिलेला आहे. आणि असं मस्त छान. आणि इकडं ही जी मूर्ती आहे ना ती माझ्या छोट्या मुलांनी बनवलेली आहे, जो की आत्ता तुम्ही त्याचाच आवाज ऐकला आहे. त्या या मूर्ती ती छोटी मूर्ती बनवताना त्याला कोणीच मदत केली नाही, तो एकटाच बनवलेला आहे. असं सुंदर त्याला आवडतं मूर्ती बनवायला. अशी छान मस्त गणपती बाप्पाची इकडं मूर्ती तयार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि काही चुकला असेल तर मनापासून माफी पण मागते, कारण ही गणरायाची मूर्ती आहे, यात काही चूक असे झाला असेल. आणि ही गणपतीची मूर्ती सहज घरी बनवलेली आहे, इतकं काही हे नाही त्याच्यामध्ये. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.